Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कागवाडच्या श्री बाळेश्वर मंदिराजवळचे कृष्णामाई नदीपात्र पाणी उपसा पंपांच्या खचाखच गर्दीचे ठरते एकमेव ठिकाण. मोर्चे, सभा, आंदोलने, यात्रा, जत्रा आदी ठिकाणी आपणाला अनेक वेळा माणसांची गर्दी खचाखच पाहायला मिळते. काही वेळा पार्किंगच्या ठिकाणी आपणाला वाहनांची खचाखच गर्दीसुद्धा पाहायला मिळते. मात्र पाणी उपसा करणाऱ्या पाणी उपसा पंपांची खचाखच गर्दी आपणाला कुठे पाहायला मिळाली आहे काय? तर कदाचित याचे उत्तर नक्कीच नाही असे असणार आहे. मात्र सीमा भागातील कर्नाटकातील कागवाड या गावामध्ये महाराष्ट्र हद्दीजवळ श्री बाळेश्वर नावाचे एक मंदिर आहे. या मंदिराजवळूनच कृष्णा नदी साधारण सहाशे ते सातशे फूट इतकेच अंतर कर्नाटक हद्दीला स्पर्शून जाते. कागवाड गावाला कृष्णामाईच्या काठाचा थोड्याच अंतराचा झालेला परिस्पर्शही कागवाड गावाला सुखसमृद्ध आणि वैभवशाली बनवलेला आहे. साधारण सहाशे ते सातशे फूट अंतरामध्येच शेकडो पाणी उपसा पंप खचाखच गरजेने बसविण्यात आलेले आहेत. महाबळेश्वरपासून उगम पावलेल्या कृष्णामाईच्या पात्रात उगमापासून ते समुद्राला मिळेपर्यंत एवढ्या खचाखच गर्दीने भरलेल्या पाणी उपसा पंपांचे श्री बाळेश्वर मंदिर कागवाड परिसर हे एकमेव ठिकाण असणार यात शंका नाही. कृष्णामाईचा थोडासा झालेला परिस्पर्श एखाद्या गावाला किती समृद्ध आणि वैभवशाली बनवू शकतो हे यावरूनच दिसून येते. बाकी पाणी उपसा पंपांची खचाखच गर्दी पाहिल्यानंतर शेतीसाठी आणि मानवासाठी, इतर प्राणीमात्रांसाठी सुद्धा पाणी किती आवश्यक आहे हे ठळकपणे दिसून येते. पाणी म्हणजे जीवन आहे आणि ते जपून वापरले पाहिजे हे बाकी समृद्ध आणि जास्तीत जास्त नदीकाठ लाभलेल्या गावातील इतर जनतेलाही याचा बोध घेणे गरजेचे आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.